ढगाळ वातावरणामुळे तूर चणा पीक धोक्यात, हाताशी आलेलं पीक जाते की काय अशी शेतकऱ्यात भीती. गेल्या तीन ते चार दिवसांपासून तालुक्यात ढगाळ वातावरण आहे. त्यामुळे तूर पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव दिसून येतोय. कोवळ्या शेंगांना पोखरणारी अळी आढळून आल्याने शेतकऱ्यांमध्ये धास्ती निर्माण झाली आहे. या रोगांचा बंदोबस्त करताना शेतकऱ्याच्या नाकी नऊ आले असल्याचे चित्र आहे. तालुक्यात सतत पावसामुळे सर्वच खरीप पिके शेतकऱ्याच्या हातातून गेली आहेत. थोड्याफार प्रमाणात हाती आलेल्या उत्पादनाची देखील प्रतवारी घसरल्याने शेतमाल अत्यल्प भावात विकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. आता सोयाबीन व कपाशीमध्ये आंतरपीक म्हणून घेण्यात आलेल्या तूर पिकांवर शेतकऱ्याची मदार होती. या पिकाच्या माध्यमातून काही प्रमाणात आर्थिक हातभार लागेल अशी अपेक्षा त्यांना होती. मात्र गेल्या तीन ते चार दिवसांपासून तालुक्यासह जिल्ह्यात ढगाळ वातावरण निर्माण झाले आहे. जोमात असलेल्या तूर पिकाला या वातावरणाचा फटका बसत असल्याचे दिसून येत आहे. सध्या तुरीवर कोवळ्या शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आढळून येत आहे. या रोगाचा बंदोबस्त करण्यासाठी शेतकरी विविध कीटकनाशकांची फवारणी करताना दिसून येत आहेत. आधीच आर्थिक परिस्थिती डबघाईस आलेली असताना तूर पिकाची निगा राखण्यासाठी खर्च वाढल्याने शेतकऱ्यांची यासमोरील अडचणीत वाढ होताना दिसते. शेतकऱ्यांना संकटातून सुटका करण्यासाठी कृषी विभागाने पुढाकार घेण्याची गरज आहे. कमीत कमी खर्चामध्ये रोगांचा नायनाट करण्यासाठी प्रभावी ठरणाऱ्या औषधांची फवारणी करण्यासंदर्भात मार्गदर्शन केल्यास उत्पन्नात वाढ होऊ शकते. पावसाने खरीपातील कापूस, सोयाबीन, कडधान्यांसह कपाशीतील मिश्र पिकांची नासाडी झाली. पण तरी बळीराजाने हार न मानता नव्याने रब्बी पिकासाठी आपले कंबरडे कसून पिकांच्या पेरणीची तयारी केली. पण तूर पीक ऐन फुलोऱ्यावर असताना तीन ते चार दिवसांपासून असलेले ढगाळ वातावरण पुन्हा शेतकऱ्यांची चिंता वाढवत आहे. ढगाळ वातावरणामुळे तूर आणि हरभरा पिकावर विविध किडींचा प्रादुर्भाव दिसून येतोय. या रोगांच्या नियंत्रणासाठी फवारणी करण्याचा आर्थिक भुर्दंड शेतकऱ्यांना सोसावा लागतोय. तरी पाठोपाठ अशीच काही अवस्था हरभरा पिकाची देखील आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर अडचणीत फार मोठा भर पडलाय. परिणामी तूर, हरभरा, कापूस, कांदा, भाजीपाला आदी पिकांना मोठा फटका बसण्याची दाट शक्यता आहे. लगत तीन दिवसांपासून जिल्ह्यात ढगाळ वातावरण मोठा फरक पडला आहे. वातावरणातील बदलामुळे शेतातील तूर पिकावर दव जात असून उभे पीक वाळल्यागत झालेले दिसत आहे. तर निरनिराळ्या किडींच्या अळ्यांनी पिकांवर आक्रमण केले आहे. एवढेच काय तर सकाळच्या वेळी पडणारे धुके देखील शेतपिकासाठी चिंताजनक असल्याचे काही शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. गेल्या वर्षी सुद्धा तूर फुलोऱ्यावर असताना वातावरणाच्या बदलामुळे संपूर्ण तुरीचा बहर खचला होता. अनेक शेतात तूर पिकाचे अक्षरशः खराटे झाले होते. अनेक शेतकऱ्यांनी तुरी कापल्यानंतर तुरीचे उत्पादन अल्प झाले.
त्यात तुरी टोचलेल्या निघाल्या. शेतकऱ्यांना एकरी अर्धा ते एक क्विंटल उत्पादन झाले. यंदाही तीच परिस्थिती ओढवली आहे. जिल्ह्यात गेल्या तीन ते चार दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. हरभरा, तूर या पिकांवर अळींचा प्रादुर्भाव वाढलाय. फवारणीसाठी महागडी कीटकनाशके खरेदी करण्यास पैशाअभावी पुन्हा अडचण येणार आहे. खरीप हंगामातील जास्त पावसाने सर्वच पिकांचा नायनाट केलाय. सरकारची नुकसान भरपाई ही पेरणीला देखील पुरली नाही. त्यामुळे सर्वच शेतकरी पुन्हा संकटात सापडले असल्याचे दिसून येत आहे. WANI news express bureau report.